आपण फक्त बिस्किटचा वापर करून एकदम मार्केट स्टाईल homemade केक बघणार आहोत. नमस्कार, टेस्ट आणि बेस्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथं एक बाऊल घेतला आहे आणि त्याच्यासोबत इथं तीन हॅपी हॅपी बिस्किट पुडे घेतलेले आहेत, जे दहावाले मिळतात ते. तर सर्व पॅक आपण खोलून घेऊया. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते, एकदा नक्की चेक करा, जेणेकरून रेसिपी करताना इझी जाईल. तर बिस्किटचे अशा प्रकारे काढून घेऊन तुकडे करायचे, म्हणजे जेवढं मिक्सरमध्ये बसेल तेवढं टाकायचं आहे. दोन चमचे मी इथं साखर घेतली, ऑप्शनल आहे, साखर नाही टाकलं तरी चालेल, पण अजून थोडासा गोडवा येण्यासाठी साखरेचा वापर केलेला आहे. तर एकदम बारीक अशी पावडर करून घेतलेली. तर राहिलेले पण बिस्किट सेम ह्याच प्रकारे मी इथं बारीक करून घेतलेत. तर हे साईडला ठेवूया. कुकरचा डब्बा घेतला आहे आणि बटर पेपर घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर खाली तेल लावून वरती थोडासा मैदा टाकला तरीही चालेल. तर बटर पेपर टाकून त्याच्यावरती तेल लावून घ्यायचं आहे. तर तेल लावून झालेलं आहे, तर हे पण साईडला ठेवूया. तर आता प्रीहीट करण्यासाठी एक पातेलं घेतलं आहे, एकदम बारीक गॅस करायचं आहे आणि मी इथं मीठ घेतलेलं आहे जे ऑलरेडी आधी वापरलेलं आहे. तर मीठ टाकल्यानंतर ना जे माझ्याकडे न वापरण्यात येणारे इडली स्टँड आहे ते ठेवते. याच्याऐवजी कोणतंही बारकं प्लेट वगैरे ठेवलं तरी चालेल. प्लेट झाकून एक दहा मिनटं एकदम लो फ्लेमवरती आपण प्रीहीट करायला ठेवलं आहे. तर आपलं जे बिस्किट बारीक करून घेतलं आहे त्याच्यामध्ये एक वाटी दुधाचा वापर थोडं थोडं करून आपण यामध्ये बॅटर तयार करून घेणार आहोत. दुधाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. तर अशा प्रकारे बॅटर बनवून घेतलं आहे. त्याच्यानंतर ना एक चमचाला कमी म्हणजे वन थर्ड चमचा मी इथं इनोचा वापर केला आहे. तर राहिलेलं पण दूध यामध्ये ॲड करूया आणि सर्व बॅटर जे आहे ते अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी असायला पाहिजे, असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. व्हिडिओ जर आवडत असते तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जेव्हा पण मी व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस लगेच नोटिफिकेशन मिळून जाईल. तर डब्यामध्ये आपलं बॅटर ओतून झालेलं आहे. पातेल्यावरचं प्लेट काढायचं आहे, त्याच्यामध्ये हा डब्बा ठेवूया, प्लेट झाकायचं आहे आणि एक पंचवीस ते तीस मिनटं एकदम लो फ्लेमवरती आपण हा केक जो आहे तो बेक करून घेणार आहोत. थोडासा टाईम जास्त कमी होऊ शकतो. तर इथं जवळपास एक अर्धा तास म्हणजे तीस मिनिट तरी झालेलं आहे. आपण चेक करूया आपला जो केक आहे तो बेक झाला आहे का नाही ते. पूर्णपणे चाकू क्लीन आला आहे, म्हणजे केक बेक झालेला आहे. त्याच्यानंतरनं केक पूर्णपणे थंड करायचा आहे. त्याच्यानंतरनं साईडच्या कडा काढून घ्यायच्यात. एक प्लेट घ्यायचे, याच्यावरती झाकून ठेवूया आणि अशा प्रकारे थोडंसं टॅप करायचं आहे. अगदी इझिली निघालं आहे, कारण मी इथं बटर पेपरचा वापर केलेला आहे. तर हे बटर पेपर काढून घेऊया आणि परत याला सरळ करायचं आहे. अशा प्रकारे एकदम स्पॉन्जी आणि इझी होममेड आपला बिस्किटपासून केक तयार आहे. एक तुम्हाला पीस काढून कापून दाखवते. व्हिडिओ जर आवडला तर नक्की चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.